Praful Patel. Rashtrawadi काँग्रेसचा विषय आला की हे नाव आपोआप समोर येतं. शरद पवारांचे सर्वात जवळचे आणि विश्वासू नेते म्हणून त्यांची ओळख होती. पण या विश्वासाला तडा गेला आणि पटेलांनी पवारांची साथ सोडत अजित पवारांचा हात धरला. आता त्याच अजित पवारांनी praful patel यांना पुन्हा एकदा राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवण्याचं ठरवलं आहे. पटेल हे देशातील श्रीमंत राजकारण्यांपैकी एक आहेत. राष्ट्रवादी पक्षासाठी लागणारा पैसा गोळा करण्याचं कामसुद्धा त्यांच्यावर अनेक वर्षांपासून सोपवलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की praful patel यांची नेमकी संपत्ती किती आणि त्यांचा व्यवसाय काय आहे ते. praful patel यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे एकूण 500 कोटींपेक्षा अधिकची संपत्ती आहे. त्यात गोंदिया आणि गुजरातमध्ये शेतजमीन, त्याचबरोबर मुंबई, गुजरात, नागपूर, मुंबई व गोंदियामध्ये अनेक जमिनी आहेत. सोबतच कमर्शियल आणि रेसिडेन्शियल बिल्डिंगसुद्धा पटेल कुटुंबियांच्या नावावर आहेत. praful patel यांचं कुटुंब हे गुजरातमधील मोठं व्यावसायिक घराणं आहे. पटेल कुटुंबाच्या नावावर एक नाही, दोन नाही, तर तब्बल 16 कंपन्या नोंद आहेत. त्यात Aquarian Leasing Private Limited, Aravali Enclave Private Limited, 81 Energy LLP, 81 Project LLP, 81 Projects Private Limited, CMT Mechanized System Private Limited, Gaya Properties Private Limited, Goodwin Realtors Private Limited, Lend Lease Corporation India Limited, Padmanabhan Holdings and Investments Private Limited, Ratnakar Enclave Private Limited, Rise Sports Private Limited, Shri Tulja Bhavani Energy Projects Private Limited, Shri Vishnu Holdings and Consultants Private Limited, Stel Tricom Private Limited, Stewart Investment आणि फायनान्शियल प्रायव्हेट लिमिटेड व त्याचबरोबर CJ नावाचा मोठा बिडी उद्योग समूह त्यांच्या नावावर आहेत. अशा एकूण 17 कंपन्यांमध्ये पटेल कुटुंबाची हिस्सेदारी आहे. बांधकाम, ऊर्जा, कन्सल्टंट, स्पोर्ट्स अशा वेगवेगळ्या क्षेत्रात या कंपन्या काम करतात. त्याचसोबत खासदारकीचे वेतन, भाडं ही सुद्धा त्यांच्या उत्पन्नाची साधने आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.